नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील निराधार योजनेतील राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि त्याचप्रमाणे केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनेतील महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहे त्या पात्र लाभार्थ्यांना येणाऱ्या सप्टेंबर महिन्याचे मानधन अदा करण्यासाठी लागणाऱ्या निधीस आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर काढून निराधार योजनेतील राज्यातील पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचे मानधन डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी लागणाऱ्या निधीस ऑगस्ट महिन्यामध्येच शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. सदरचा निधी खालील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे विविध योजनांच्या मागणीनुसार सप्टेंबर महिन्याचे मानधन अदा करण्यासाठी एकूण रुपये त्रेसष्ट लाख तेहतीस हजार नऊशे रुपये इतक्या निधीस शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. हा निधी या योजनांसाठी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र खात्यामध्ये वर्ग करण्यास, ट्रान्सफर करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत विविध निराधार योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक अशी अपडेट होती. ही माहिती नक्की आपल्या जवळच्या निराधार मित्रांना शेअर करा. धन्यवाद.